नमस्कार, Marathi Kitchen With Savita मध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत थंडगार व टेस्टी शेवई फ्रुट कस्टर्ड. खूप साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. उन्हाळ्याच्या दिवसात काही थंडगार खावंसं वाटलं तर हे शेवई फ्रुट कस्टर्ड तुम्ही घरच्या घरी बनवू शकाल. खूप टेस्टी तर आहेच, पण फळांचा वापर केल्यामुळे पौष्टिक देखील आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी सुरुवातीला कढईमध्ये 2 चमचे तूप घेऊया. यात पाव कप शेवई घालायची आहे. इथे मी बिना रोस्टेड केलेली शेवई वापरत आहे. शेवईला मंद आचेवरती हलका गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. तुम्ही इथे रोस्टेड शेवई पण वापरू शकताय, पण जर ती शेवई वापरली तरीसुद्धा थोडीशी परतून घ्या, म्हणजे कस्टर्डला खूप चव येते. तर हे पहा, शेवया छान सोनेरी अशा परतल्या आहेत. यानंतर यात 1 लिटर दूध घालूया. इथे मी फुल फॅट दूध घेतलं आहे, यामुळे फ्रूट कस्टर्ड एकदम क्रीमी असं बनणार आहे. पहिल्यांदा दूध चांगले उकळून देऊयात. दुधाला उकळी यायला लागली की गॅसची फ्लेम स्लो करा व मंद आचेवरती दूध 4 ते 5 मिनिटे उकळू द्या. यामुळे शेवयासुद्धा व्यवस्थित अशा शिजल्या जातील. तर दूध उकळत आहे तोपर्यंत आपण कस्टर्ड पावडरची पेस्ट बनवून घेऊया. त्यासाठी एका वाटीमध्ये 2 चमचे कस्टर्ड पावडर घेत आहे. कस्टर्ड पावडर इथे मी व्हॅनिला फ्लेवरची घेतली आहे. तुम्ही सुद्धा व्हॅनिला फ्लेवरचीच कस्टर्ड पावडर घ्या, यामुळे कस्टर्ड खूप टेस्टी असे होते. तर यामध्ये अर्धा कप दूध घालूया. दूध रूम टेम्परेचरचे घ्यायचे, गरम दुधात कस्टर्ड घालू नका. याची चांगली पेस्ट बनवा. काही गुठळ्या असतील तर त्यासुद्धा मोडून घ्या. तर हे दूध कढईतील दुधातील घेतलेले नाही, वेगळे दूध घेतले आहे. तर हे पहा, कस्टर्ड पावडर छान अशी मिक्स करून झाली आहे. दुसरीकडे दूधही उकळत आहे, त्याला 5 ते 6 मिनिटे झाली आहेत. शेवयासुद्धा थोड्याशा शिजल्या आहेत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आणखीन 2 मिनिटे शेवया शिजून देऊयात. कडेला आलेली साई दुधात मिसळत राहा, यामुळे दूध छान क्रीमी असे होते. तर हे पहा, दूध थोडे आटले आहे, शेवयासुद्धा शिजल्या आहेत. तर यानंतर कस्टर्ड पावडरची पेस्ट घालूया. पेस्ट घालायच्या अगोदर चमच्याने चांगली हलवून घ्या, कारण कस्टर्ड पावडर तळाला चिटकून राहतं. चांगलं हलवून घेतल्यानंतर दुधात एकदमही कस्टर्ड पावडर न घालता एका हाताने पेस्ट घाला व दुसऱ्या हाताने ती चमच्याने व्यवस्थित दुधात मिसळून घ्या.
नाहीतर कस्टर्ड पावडरच्या दुधात घुटळ्या होऊ शकतात. ही पेस्ट एकदम दुधात न घालता थोडी थोडी करून घालायची आहे. मंद आचेवरती सतत हलवत हे दूध आणखीन थोडंसं घट्ट होईपर्यंत चमच्याने हलवत राहा. तुम्हाला 3 ते 4 मिनिटे लागू शकतात. तर हे पहा, दूध छान घट्टसर असं झालं आहे. शेवयासुद्धा व्यवस्थित अशा शिजल्या आहेत. चमच्यावर छान असे कोटिंग आले आहे. आता यानंतर यात 4 चमचे साखर घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी अधिक करू शकताय. तर साखर चांगली विरघळेपर्यंत आणखीन 2 मिनिटे हे दूध शिजवून घेऊया. तर हे पहा, 2 मिनिटे झाली आहेत. दूध छान असं घट्टसर झालं आहे. आता गॅस बंद करूया. यानंतर हे दूध एका बाउलमध्ये काढून घेऊया. पूर्ण रूम टेम्परेचरवरती येऊन द्या. तर हे दूध आपण थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये 2 तासासाठी ठेवून द्यायचं आहे. तर हे पहा, 2 तास झाले आहेत. फ्रीजमधून बाउल बाहेर काढूया. तर तुम्ही पाहू शकताय, छान दाटसर असे कस्टर्ड तयार झाले आहे. छान क्रीमी टेस्टी असं झालं आहे. यानंतर यात कोणती फळे घातली आहेत ते पाहूया. तर इथे मी केळ घेतला आहे, थोडी द्राक्ष घेतली आहेत, ती अशी कट करून घ्या. त्याचबरोबर सफरचंदाचे काप व डाळिंबाचे दाणे असे घेतले आहेत. तसेच ही काळी द्राक्षेही कट करून घ्या. फळे निवडताना फार आंबट फळे घालू नका, तुम्हाला आवडणारी फळेही ॲड करू शकताय. तसेच इथे थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा घालत आहे. यामध्ये बदाम, काजू व पिस्त्याचे काप घेतले आहेत. तसेच हे थोडेसे मनुकेसुद्धा घालत आहे. तर आता घेतलेली सगळी फळे कस्टर्डमध्ये घालूया. फळे घालताना अशी बारीक कट करून घाला, जास्त मोठी ठेवू नका. तुम्ही इथे चिकू, आंबा किंवा अननसही घालू शकताय. कोणतीही सीझनल फळे तुम्हाला मिळतील ती तुम्ही वापरा. डाळिंबामुळे फ्रूट कस्टर्ड खूप छान दिसते. तसेच ड्रायफ्रूट्सही आवडीनुसार घ्या. फळे चांगली मिक्स करून घ्या. हे शेवई फ्रूट कस्टर्ड थंडगार असे सर्व करा. उन्हाळ्यात थंडगार काही खावंसं वाटलं किंवा जेवणानंतर काही गोड खायचं असेल तर हे शेवई फ्रूट कस्टर्ड एक छान ऑप्शन आहे. तर तयार आहे क्रीमी टेस्टी थंडगार असे शेवई फ्रूट कस्टर्ड. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. Marathi Kitchen With Savita ला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.